स्वभिमानी शेतकरी संघटनेचं आंदोलन म्हटलं तर राजू शेट्टी आणि सदाभाऊंची जोडी हमखास एकसाथ असणार हे अगदी समीकरणच बनून गेलं होतं. पण हे आजचं चित्र पहा. पक्षाचे वरिष्ठ नेते आणि खासदार राजू शेट्टी मंत्रालयासमोरच्या रस्त्यावर कांदा आणि तुरीच्या भावासाठी आंदोलन करत होते, तर पक्षाचे दुसऱ्या क्रमांकाचे नेते sadabhau khot हे विधिमंडळात होते. सदाभाऊंना तर या आंदोलनाची साधी माहितीही नव्हती, पण माध्यमांसमोर त्यांनी आज वेळ मारून नेली.
गोडाऊन हाऊसफुल आहेत. आम्ही आता प्रायव्हेट खाजगी गोडाऊन सुद्धा घेण्याचा आदेश दिलेले आहेत आणि निश्चितपणानं या राज्यातल्या शेतकऱ्यासाठी किती तिजोरीतला पैसा द्यावा लागला तरी सरकार मागं पुढे पाहणार नाही. ते शेतकऱ्यांचे नेते आहेत. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती गेली अनेक वर्षे झालं स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून या राज्यामध्ये आंदोलन झालेले आहे. त्यांनी शेतकऱ्यांच्या भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. निश्चितपणानं सरकार शेतकऱ्याच्या प्रश्नाची दखल घेऊन योग्य ते उपाययोजना.
राजू शेट्टी आणि सदाभाऊंनी अनेक आंदोलनं एकत्र केली, लाठ्या काठ्या खाल्ल्या. संघर्षाच्या काळात दोघं सख्ख्या भावांसारखे खांद्याला खांदा लावून शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लढत होते. पण आज सत्तेचा एक भाग झाल्यानंतर या दोन नेत्यांमधली दरी खूप वाढत चालली आहे. Praful Salunkhe, I B N Lokmat, Mumbai.